मित्रांनो, काही लोकांना ही मांडणी कालबाह्य वाटते, परंतु अजिबात कालबाह्य नाही. विषय फार गंभीर आहे. मनुस्मृतीच्या समर्थकांची संख्या प्रचंड वेगाने वाढत आहे आणि याला कारणीभूत हे कथाकार वगैरे आहेत, जे जाहीरपणे मनुस्मृतीचं आणि मनु महाराज मनु महाराज अत्यंत आदराने त्याचा उल्लेख करून त्याचं उदात्तीकरण सुरू आहे. आणि जर हे कथाकार जाहीरपणे, मी पुढं सांगण्या अगोदर लक्षात घ्या, मी पुढं सांगण्या अगोदर एक प्रसंग सांगतो. एकदा किमान दोन वर्षापूर्वी एकजण मला असंच म्हटला की ठीक आहे, मनुस्मृतीमध्ये जर काही वाईट असेल तर ते सोडून द्या आणि चांगलं घ्या, चांगलं निवडून घ्यायला काय हरकत आहे. मी त्याला म्हटलं, मनुस्मृती म्हणजे एक गटार आहे, लक्षात ठेव. आणि गटाराचं पाणी जर तुम्ही चांगलं शुद्ध करून जर घ्यायचं म्हटलं तर ते पाणी जास्तीत जास्त संडास धुण्याच्या कामाला येतं, याच्यापेक्षा जास्त नाही, लक्षात घे. त्याच पद्धतीने मनुस्मृतीची अवस्था आहे. त्यातून जर चांगलं घ्यायचं म्हटलं तर संडास धुण्यापेक्षा जास्त त्याची उपयोगिता नाही. परंतु अशा मनुस्मृतीचं समर्थन जाहीरपणे कथाकार करत आहेत आणि उघडपणे करत आहेत. त्याच्या क्लिप्स, व्हिडिओज शेकडोच्या संख्येने यूट्यूबवर उपलब्ध आहेत, पब्लिक डोमेनमध्ये उपलब्ध आहेत. आता लक्षात घ्या, पुढं सांगण्या अगोदर तुकाराम महाराजांच्या दृष्टिकोनातून एक विषय सांगतो. मनुस्मृती काय म्हणते बघा, लक्षात ठेवा. धन मिळवण्याचं सामर्थ्य असलं तरी देखील शूद्राने धनसंचय करू नये. लक्षात घ्या, तुमच्याकडे धन मिळवण्याची क्षमता जरी असली, सामर्थ्य जरी असलं तरी सुद्धा शूद्राने धनसंचय करू नये, कारण शूद्राने धनप्राप्ती जर केली तर ती ब्राह्मणांनाच बाधक ठरते. मला तर एक वारकरी कीर्तनकार, लक्षात ठेवा, एक सहा महिन्यापूर्वीच म्हटला होता की तुकाराम महाराजांची गाथा आणि मनुस्मृतीचे विचार एकच आहेत. जर असे म्हणणारे महाराज जर वारकरी संप्रदायामध्ये असतील, आणि वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा अनेक महाराज मंडळी मनुस्मृतीचं समर्थन करणारे आहेत, अगदी मनु महाराज अशा आदराने बोलणारे सुद्धा आहेत. आणि त्यामुळे लक्षात ठेवा, मी जे काही बोलतो विथ प्रूफ बोलतो आणि याचे कधीही प्रूफ देऊ शकतो, त्यानंतरच विधान करतो. आणि तुकाराम महाराजांकडे लक्षात ठेवा, आता प्रत्यक्षामध्ये हा जो मनुस्मृतीचा नियम आहे हा प्रत्यक्ष व्यवहारामध्ये आज तर येऊ शकत नाही आणि त्या काळामध्ये सुद्धा वापरात येत नव्हता. परंतु ज्यावेळेस एखादा शूद्र जर जास्त वळवळ करत असेल, जास्त जर आपल्याला बाधक ठरत असेल, तर अशा वेळी या नियमांचा त्या काळामध्ये आधार घेतला जात होता आणि तो आधार तुकाराम महाराजांच्या बाबतीमध्ये घेण्यात आला होता. तुकाराम महाराजांकडे बऱ्यापैकी धनसंपत्ती होती आणि ती लक्षात ठेवा, तुकाराम महाराजांचं हे बोलणं, तुकाराम महाराजांचे अभंग, तुकाराम महाराजांचे क्रांतिकारी विचार, तुकाराम महाराजांचे समतेचे विचार बाधक ठरू लागले होते आणि त्यामुळे तुकाराम महाराजांची गाथा बुडवली, त्यांची संपत्ती जप्त करण्यात आली. याला जो आधार होता हा मनुस्मृतीचा आधार होता आणि ती मनुस्मृती जाळण्याचं काम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि मनुस्मृतीला गाढून ज्या मनुस्मृतीच्या नियमाने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला होता, ज्या मनुस्मृतीच्या नियमाने तुकाराम महाराजांची गाथा बुडवली होती, ज्या मनुस्मृतीच्या नियमाने राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा वेदोक्ताचा अधिकार नाकारला होता, मनुस्मृती असेल किंवा धर्मग्रंथामध्ये असे अनेक नियम आहेत. लक्षात ठेवा, अशा वेगवेगळ्या धर्मसूत्रामध्ये असे अनेक नियम आहेत. आता क्रमशः मी तुम्हाला ते नियमसुद्धा सांगणार आहे. हे सांगणं खूप गरजेचं आहे, कारण मी आत्ताच एका अर्धा एक तासापूर्वी व्हिडिओ पाहत होतो, त्यामध्ये वर्णव्यवस्था, वर्णसंकर यावर एकजण चांगला भाषण देत होता आणि त्यामध्ये मनुस्मृतीचं समर्थन करत होता. दहाव्या अध्यायात काय सांगितलं, या अध्यायात काय सांगितलं, मनु महाराजांनी काय सांगितलं, वर्णव्यवस्था कशी महत्त्वाची आहे, अशा पद्धतीचं तो भाषण देत होता. आणि हे सगळं पब्लिक डोमेनमध्ये आहे, त्यामुळे याचे पुरावे कधीही उपलब्ध आहेत, लक्षात घ्या. आणि त्यामुळे त्यामुळे हा विषय समजून घेणं गरजेचं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी, लक्षात घ्या, पुस्तक दिसलं मनुस्मृतीचं आणि वाचलं आणि जाळलं असं झालेलं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी अगोदर सगळे पुराणं वाचले, धर्मशास्त्र वाचले, मनुस्मृती वाचली, त्याचा नीट अभ्यास केला, अध्ययन केलं, समजून घेतलं आणि नंतर जाळलं. म्हणजे बाबासाहेब अभ्यासक होते. त्यासाठी लक्षात ठेवा, यासाठी अभ्यास खूप महत्त्वाचा असतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज जे लोक म्हणतात की हा विषय कालबाह्य झालेला आहे, ते लोक भ्रमामध्ये आहेत. ज्या प्रचंड वेगाने मनुस्मृती समर्थकांची संख्या वाढत आहे, त्याच प्रचंड वेगाने जर आपण बोललो नाहीत, सत्य काय असत्य काय जर लोकांना सांगितलं नाही, तर हे लोक येणाऱ्या काळामध्ये, आता डायरेक्ट मनुस्मृतीचे सगळे नियम त्या काळातही लागू नव्हते, आजही त्यांचा बापसुद्धा लागू करू शकणार नाही, परंतु त्याचं स्वरूप बदलून, लक्षात ठेवा, येथील लोकांना गुलाम बनवून नवनवे हातकंडे, नवनवे नियम, नवनव्या संकल्पना आणून वेगवेगळ्या पद्धतीने हिंदूंना, बहुजनांना, शूद्रांना लक्षात ठेवा गुलाम बनवण्याची खेळी सुरू आहे आणि हे लोक सुधारायला तयार नाहीत. लक्षात घ्या. यांना मी प्रेमाने साथ दिली. आज सकाळीच व्हिडिओ बनवला होता. अरे बाबांनो, हा विषमतेचा मार्ग सोडा, या सगळे एक या. मी स्वतः लक्षात ठेवा, मी स्वतः हिंदू आहे आणि हिंदू धर्मायांनी एकत्र येणं गरजेचं आहे. हा जातीभेद संपवणं गरजेचं आहे, हा वर्णभेद संपवणं गरजेचं आहे आणि एकत्र येणं गरजेचं आहे. यांना जर हिंदू राष्ट्राच्या या बाता नुसते मारतात, जात पात की करो बिदाई हम सब हिंदू भाई भाई, आणि असं बोलणारेच लोक मनुस्मृतीचं समर्थन करतात. म्हणजे यांच्या पोटामध्ये एक आहे आणि ओठामध्ये एक आहे. आणि आपल्या लोकांचं अध्ययन नसल्यामुळे, वाचन नसल्यामुळे, व्यासंग नसल्यामुळे, मनन नसल्यामुळे, चिंतन नसल्यामुळे आणि आपण या गोष्टीकडे दुर्लक्ष केल्यामुळे या लोकांची ताकद वाढत आहे, या लोकांचं मनोबल वाढत आहे. त्यामुळे बोलावं लागेल, या विषयावर परत परत बोलावं लागेल. लक्षात ठेवा, बाबासाहेब जरी मनुस्मृतीचे विरोधक होते तरीसुद्धा त्यांनी अभ्यास केला होता. त्यामुळे हे समजून घेणं, आज जर मनुस्मृती समर्थकांची संख्या वाढत असेल तर आपल्याला सुद्धा अभ्यास करून ती मांडणी करावी लागेल, प्रबोधन करावं लागेल. आणि प्रबोधन म्हणजे काय, तर सत्य गोष्ट निर्भीडपणे सांगणं म्हणजे प्रबोधन होय. त्यामुळे बोलत राहा, बोलत राहा आणि या मनुस्मृती समर्थकांना जशास तसं उत्तर द्यायला तयार राहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.